हॅलो एव्हरीवन, मी उषा स्वागत करते तुम्हा सर्वांचं एका नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये. तर काल आम्ही प्राणी संग्रहालयात गेलो होतो. तिथं सुंदर असे झोके होते आणि झाडांची छान सावली पडलेली. तर लहानपणीची आठवण म्हणून पुन्हा एकदा झोक्याचा छान असा अनुभव घेतला. खूप झोका खेळला मीही आणि मुलांनीही. पण त्याआधी टेरेसवर गेले होते आणि झाडांना पाणी देखील द्यायचं होतं. तर गुलाबाला खूप जास्त फुलं लागलेली होती. खूप म्हणजे अगदी छोट्याशा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये लावलेले हे झाड अगदी नऊ ते दहा फुलं झाडाला लागलेली होती आणि भरपूर अशा कळ्या देखील पुन्हा लागलेल्या होत्या. काही नाही हो, फक्त चहा पाणीचं चहापत्तीचं जे पाणी असतं ना, तर तेच मी इथे झाडांना लाव टाकत आहे. त्यामुळे खूप सुंदर फुलं लागलीत. काही लिलीची रोपं लावलीत, पुदिना छान फुटला आहे, काही शोभेची झाडं, कोरफड आणि भरपूर अशी दुसरी देखील झाडं छान मस्त झालेली आहेत. लाल गुलाबाला देखील सुंदर फुलं लागलीत. कढीपत्ता देखील तितकाच छान फुटला आहे. म्हणजे वाटलं होतं की ही झाडं इकडे पंजाबला आल्यानंतर होतात की नाही, परंतु सुंदर झाडं फुटलेली आहेत. खूप सुंदर फांद्या आल्या आहेत आणि कळ्या देखील तितक्याच लागल्या आहेत. कढीपत्ता देखील खूप मस्त फुटलेला आहे. सर्व झाडांना छान पाणी दिलं आणि त्यानंतर सर्व फुलं तोडून घेतली आणि त्यानंतर देवपूजा करून देवांना फुलं देखील वाहिली. देवपूजेसाठी फुलं असली की खरंच खूप सुंदर वाटतं, मन प्रसन्न होतं सकाळी सकाळी. परंतु आता आपण जेव्हाही मी इथे किचन गार्डन बनवेल ना, त्यावेळी ही सर्व झाडं मी जमिनीत लावणार आहे आणि त्यावेळी मात्र भरपूर छान झाडं होतील आणि फुलं देखील देखील तितकीच लागणार आहेत. देवपूजा झाल्यानंतर सर्वांनी नाश्ता केला आणि माझं बाकीचं काम आवरेपर्यंत बाल्कनीमध्ये इथे विहानचं छान काम चालू होतं. इथे पंजाबला ना खूप गोल आणि गळ गुळगुळीत अशी गोल गरगरीत अशी दगड मिळतात. अगदी आपण सहज चक्कर मारला ना तरी भरपूर अशी दगड तुम आपल्याला पाहायला मिळतील. तर त्यातलेच काही मुलांनी इथे जमा करून आणले होते, जे की मला काही कुंड्यांमध्ये ठेवायचे होते वरतून. तर विहानचं छान मस्त टाइमपास चालू होता आणि दगडांना छान कलर देखील करत होता. ते झाल्यानंतर मी देखील रेडी झाले, मुलांना देखील छान तयार केलं आणि मग निघालो आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये जाण्यासाठी. झूच्या गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन्ही बाजूने भरपूर असं जंगल होतं आणि तार कंपाऊंड देखील असं होतं. तर ते तारेच्या कंपाऊंडवरती भरपूर अशी माकड बसलेली होती आणि त्यातल्या एक दोन माकडांनी आमच्यावर अटॅक देखील केला होता. परंतु गाडीचं स्पीड जास्त असल्यामुळे वाचले मी, कारण मीच पाठीमागे बाईकवर बसलेली होती. झूचा गेट असा काही होता. विहानना क्षणभर पाहून तर तो घाबरला. तो बोलतोय, मम्मा सर्व ॲनिमल इथे आलेत. म्हटलं बाळा ते सर्व स्टॅच्यू आहेत, डुप्लिकेट आहेत. मग त्याने विश्वास बसला नाही तर त्याने एका पांडाला हात लावून बघितला. त्यानंतर त्याचा विश्वास बसला की हो, हे तर सर्व डुप्लिकेट आहेत. त्यानंतर त्याने छान मस्त फोटोशूट केले. फोटोच काढत असतो होतो तर तोच तिथे देखील माकडांची टोळी आली. मला खरंच माकडांची भीती वाटते, कारण आम्ही एकदा असंच पहिले कधी फिरायला गेलो होतो, त्यावेळी मात्र माझ्याकडनं बॅग देखील हिसकावून घेतली होती माकडांनी, त्यामुळे जरा भीती वाटते.
तिकीटं काढली आणि आम्ही आता प्राणी संग्रहालयात फायनली पोहोचलो होतो आणि आता प्राणी पाहायचे होते. तर सर्वात आधी जो आम्हाला प्राणी पाहायला मिळाला तर तो होता हा हरणांचा कळप. तर एरवी अशी हरणं जर ही जंगलात असती तर एवढी शांत बसलेली आपल्याला पाहायला देखील मिळालेली नसती, परंतु इथे प्राणी संग्रहालय म्हटल्यावर काय बंदिस्त जीवन आलं नाही का? तर त्यांना बहुतेक सकाळीच चारा पाणी वगैरे त्यांचा झालेला असावा आणि एका झाडाखाली ते सर्वच जण शांत बसलेले होते. काहीतरी हालचाल चालू होती त्यांच्यात, परंतु पुन्हा एकदा ते झाडाखाली जाऊन बसले. त्यानंतर एक पूर्ण असं तारेचं कंपाऊंड असं गोलाकारमध्ये केलेलं होतं आणि तिथे संपूर्ण म्हणजे पूर्ण त्या कंपाऊंडमध्ये खूप सारे प्रकारचे पोपट होते. तर त्यातले काही पोपट असे बघू शकता, अगदी उडत देखील नव्हते. त्यांना देखील माणसांची सवय झालेली असावी, परंतु कसं जीवन असतं ना, माणसाने माणसाच्या स्वार्थासाठी सर्व प्राण्यांचं आयुष्य बंदिस्त करून टाकले. हे प पक्षी जे आहेत ना, ह्यांना मोकळ्या आकाशामध्ये किती उंच भरारी घेता आली असती, परंतु सर्व पोपट बिलकुल शांत बसलेले होते, काहीही हालचाल नव्हती त्यामध्ये. हे पाहिल्यानंतर क्षणभर खूप वाईट वाटलं. अगदी कोरोनाचा काळ आठवला की ज्या काळामध्ये माणूस असाच घरामध्ये बंदिस्त झाला होता आणि हे पाखरं, हे पक्षी, हे प्राणी मुक्त फिरत होते. परंतु ठीक आहे. या पोपटांना खेळण्यासाठी काही अशी मातीची मडकी आहेत ना, त्या छान कलर वगैरे करून अशी टांगलेली होती. विहानला तर फार कुतूहल वाटत वाटत होतं की पोपट इथंच बसलेला आहे आणि तो त्याला म्हणजे हात लावत होता पोपटाला, तरी देखील तो पोपट काहीही करत नव्हता, म्हणजे चावत देखील नव्हता किंवा छान मस्त बोलत होता, ओरडत होता. या प्राणी संग्रहालयामध्ये फार काही प्राणी नव्हते. यामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते, म्हणजे जसं पोपट, त्यामध्येही भरपूर प्रकार. त्यानंतर काही लव बर्ड्स होते, एक मगर होता, त्याच्यानंतर दोन इमू म्हणजे शहामृगाची जी जात असते ना, तर ते दोन इमू होते आणि काही गावरान गावरान काही कोंबड्या होत्या, काही जंगली कोंबड्या होत्या, त्यानंतर काही जंगली कोंबडे देखील होते. असं छोटंसं हे प्राणी संग्रहालय होतं, परंतु सगळ्या प्राणी संग्रहालयात बिलकुल शांतता होती. काही इथे सात ते आठ नीलगाई असतात ना, तर त्यांचा देखील कळप होता. तर हेच ते दोन इमू होते, म्हणजे शहामृगाची एक छोटीशी जात. तर त्या त्या इमूमध्ये आणि माकडांमध्ये देखील फाईट चालू होती, कारण या इमूला नेटकंच खायला टाकलेलं आणि तेवढ्यात माकडं आली आणि त्यांनी ते जेही खायला टाकलेलं होतं ना, काही फळं वगैरे, तर ते घेऊन गेले. त्यामुळेच ते माकडं आणि इमूमध्ये फाईट चालू होती. तर इथे हे काही व्हिसलिंग डक म्हणजेच बगड्यांचा एक प्रकार आहे. हे सर्व शांत बसलेले होते, काहीही हालचाल नव्हती, कारण जसं माणसाला फ्रीडम हवं असतं ना, तसंच या पाखरांना देखील तितकंच गरजेचं आहे. परंतु ते सर्व आता कैदेत होते आणि त्यामुळेच कदाचित ते निराश असावे.
फक्त हे लव बर्ड्स होते ना, इथंच थोडी हालचाल पाहायला मिळाली. तिथे छान असे मातीचे छोटे छोटे मटके होते ना, तर ते सुंदर क कलर करून त्या लव बर्ड्सला घरं म्हणून असे टांगलेली होती. आणि अजून भरपूर असे वेगवेगळे प्रकारचे काही बर्ड्स होते. आम्ही ते सर्व बघितलं. मनाला खरंच खूप वाईट वाटत होतं. असं वाटत होतं की ही पाखरं खरंच उंच हवेत मोकळी भरारी घेताना छान वाटली असती. त्यानंतर प्राणी संग्रहालय पाहिलं. थकलो होतो भरपूर, त्यामुळे मग नंतर जेवणासाठी आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तर इथे मुलांचे मात्र इथेही भांडण चालू होतं, कारण विहानला मेनू कार्ड पाहिजे होतं. तो तर आता एल के जीला आहे, परंतु त्याला मेनू कार्ड वाचायचं होतं, जे त्याला वाचताही येत नाही, पण ठीक आहे. त्यानंतर जेवणात आम्ही तंदुरी रोटी आणि पनीर मागवलं. जेवण छान झालं. त्यानंतर आम्ही लस्सी घेतली. लस्सी पण खूप छान होती. आणि इकडे महाराष्ट्राच्या बाहेर चहा आणि लस्सीसाठी कुल्हड वापरले जातात, जे की एकदा वापरले की लगेचच फेकून दिले जातात. परंतु मी न लाजता हे कुल्हड घरी घेऊन आले, कारण मला यामध्ये काही छान असे झाडं लावायची होती. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.